जिसको सत्ता में बिठाया है, जिसको तुमने यहाँ पे विधानसभा पे बिठाया है, क्या तुम्हारी हिम्मत नहीं है? तुम्हारी जरूरत, तुम्हारे जो अखराजात है, जो तुम्हारे अखराजात को मारा जा रहा है, तुम्हारे ऊपर जुल्म ज्यादती की जा रही है, क्या तुमने कभी गिरे? तुम कब जागोगे? जब तुम्हारे बच्चे भीख का कटोरा लेके रोड पे निकलेंगे, जब माँ जागोगे। और शेतकरी के जो संगठनों के अध्यक्ष है, किसानों के जो संगठन के अध्यक्ष है, मैं उनको अपील कर रहा हूँ।
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आज तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केला केलेलं आहे. त्या धरणे आंदोलनात विशेष शेतकऱ्यासंदर्भात मागणी केलेली आहे. सध्या व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद केली आहे, त्यामुळे सध्या शेतकरी अडचणीत आलेला आहे. आमची मागणी आहे की सर सरकारने त्या व्यापाऱ्याची मध्यस्थी करून सध्या खरेदी विक्री चालू करण्यात यावी, सोयाबीनला सात हजार भाव देण्यात यावा, तसेच जे भाकड जनावर आहेत त्यांना सांभाळण्याकरिता एक लाख रुपये वर्षाला द्यावं आणि जे काय गोरक्षेच्या नावाखाली जे अडवाअडवी करत व्यापाऱ्याला त्रास देत आहेत त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. अशा विविध प्रश्नासंदर्भात आज तहसील कार्यालयाला आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे आणि या आमच्या मागण्याची दखल जर नाही घेतली तर यानंतर आम्ही रस्त्यावर उतरणार उतरणार आहोत.